नमस्कार. आज नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस मी सांगली शहर पोलीस स्टेशननं जप्त केलेल्या गाड्या काढण्यासाठी तीन तारीख अ, दोन तारखेला मी व्हिडिओ प्रसिद्ध केला होता, पण तो अद्याप त्या गाड्या काढलेल्या नाही आहेत. म्हणून सध्या मी आज अ, महापालिकेचे उपायुक्त अ, साबळे साहेब यांना मी आता प्रत्यक्षात भेटून आलेलो आहे. त्यांच्या कानावर हे विषय घातलेला आहे आणि आता मी ट्रॅफिक ऑफिसचे जे पोलीस इन्स्पेक्टर आहेत कुलकर्णी साहेब, त्यांना भेटण्यासाठी पण आता आलेलो आहे. पण मित्रांनो, हे पोलीस स्टेशन अजून अद्याप तिथल्या गाड्या काढत नाही आहे. परवाच्या दिवशी तर सरकारचा गणपती जाणार आहे, लाखो भाविक ह्या महापालिकेच्या सॉरी महापालिकेच्या चौकामध्ये येणार आहेत आणि अशा अवस्थेमध्ये ही जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्यामुळं मी या प्रशासनाला विनंती करतोय की या गाड्या उद्या सायंकाळच्या आतमध्ये काढा, अन्यथा मला परवाच्या दिवशी मी कोणत्याही प्रकारचं आंदोलन अचानक प्रकारे करणार आहे, याची नोंद घ्यावी. पुन्हा माझ्या नावानं ओरडायची गरज नाही आपणाला. तर तुम्ही उद्या संध्याकाळपर्यंत या गाड्या काढा अशी माझी विनंती आहे.